आपल्याला विनंती आहे, कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला असून सन्मान
धक्का मारू नको.
गेले बाबा गाडगे, स्वच्छ ठेवा परिसर आणि वाडगे, असा मोलाचा संदेश, स्वच्छतेचा संदेश देणारे स्वच्छतेचे प्रसारक व आपल्या कीर्तनातून जनजागृती.
धक्का मारू नको.
वारी निर्मल PANDHARPUR, स्वच्छ PANDHARPUR हा संदेश आहे. यातून हा फक्त मेसेज आपण देतो की वारकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे, स्थानिकांनी काळजी घेतली पाहिजे, भक्तांनी काळजी घेतली पाहिजे. आणि जर वारीनंतर आणि वारीच्या कालखंडामध्ये जे रोगराई पसरते त्याच्यावर आपण सगळ्यांनी कंट्रोल केलं पाहिजे आणि म्हणून हा एक संदेश देण्यासाठी हा उपक्रम.